माझ्या आवडत्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला नवीन काहीतरी खेळायचंय. तुम्हाला वाटत असेल ना मॅडम आज काय घेणार आहे, की नाही? तुम्हाला उत्सुकता असेल आहे की नाही? मग आज आपण घेणार आहोत, आपण मागेच 1 ते 5 पर्यंत अंक शिकलो, बरोबर आहे? नंतर 6 ते 10 पर्यंत अंक शिकलो आणि हेच अंक मी काय केलंय, क्रमानं न लिहिता फरशीवरती मी काय केलंय, अंक क्रमानं लिहिता मी एक कुठेही एक लिहिलंय, एकच्या नंतर मी दोन नाही लिहिलं. तुम्हाला दिसायले का? एकच्या नंतर दोन आहे का? नाही. मग हा, मग मी असे कुठलेही अंक कुठेही लिहिले फरशीवर, तुम्हाला दिसायलेत ना अंक? म्हणजे 0 ते 10 पर्यंतचे मी अंक या ठिकाणी लिहिलेले आहेत आणि ते तुम्हाला ओळखायचंय कोणता अंक कुठं आहे. मग आता सुरुवातीला काय करणार, मी एका मुलांना बोलवणार आणि त्याला सांगणार 5 वर थांब. मग तो मुलगा काय करेल, 5 वर थांबेल आणि इकडले मुलं काय करतील, हा हे माझ्याजवळ मणी आहेत तर 5 वर थांबला तर काय, मी ज्याला सांगितलं त्यांनी फक्त याच्यातले 5 मणी घ्यायचे आणि त्याच्या हातात द्यायचे आणि त्यांनी मोजायचे, तर असले तर बाजूला व्हायचं. ओके, करूया का सुरुवात मग? हा, सुरुवातीला प्रतीक उभा राहील. प्रतीक, आता तू 0 वर जाऊन थांब बरं. हा, शाबास. आता इकडल्या गटाने ह्याच्यातला मणी आता किती द्यायचे, 0 म्हणल्यावर ते बघायचं. आणि हा नंदिनी, 0 म्हणल्यावर ह्याच्यातला मणी किती देशील तू? घेतलीस ना, दे त्याच्या हातामध्ये. हा नंदिनी, काहीच नाही म्हणजे काय असतं? 0 असतं आहे की नाही? 0 म्हणजे आपल्याकडे काहीच नाही, बरोबर आहे की नाही? हा छान, बसा आता दोघाही बरोबर आहात. आता बसा पुढं. आदित्य, आता तू 4 कुठे आहेत बघ आणि 4 शोधून 4 वर थांब. 4 कुठे आहेत बघ, कोणी सांगायचं नाही रे 4 कुठे आहेत, इकडून बघ असं, 4 कुठे आहेत बघ. हा शाबास, मग थांब 4 वरती. हा आदित्य 4 वरती थांबला. इकडं कार्तिक, किती मणी घ्यावे त्याच्या हातात दे बरं, किती द्यावे लागतील आता बघ. तू 4 वर थांबला म्हणजे किती मणी द्यावे लागतील? हा, मग मोजून द्या बरं 4. आणि तू बघायचं त्यांनी मणी दिलेले बरोबर आहेत का. हा दे त्याला. आणि तू मोजायचं त्यांनी दिलेले 4 मणी बरोबर आहेत का, 4च आहेत का बघ.
1 2 3
हा हा शाबास, बसा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. छान. वैष्णवी, तू 3 वर थांब बरं, 3 कुठे आहे बघ आणि 3 वरती थांब. शाबास. इकडे कोण येईल? गणेश. आता 3 वर थांबल्या, तिला किती मणी द्यावे लागतील रे? हा मग 3 काढा मणी बघा, 3च घ्या, जास्त घेऊ नका. 3 मणी घ्या. आता दे तिच्या हाताला, तिला हातात दे तिच्या 3 मणी. ते बरोबर दिलेत का मोज बरं का? शाबास, टाळ्या वाजवा. हा बस, आता जाग्यावरती बसायचं. हा आरिशा, हे बेटा 5 वरती थांब. 5 कुठे आहेत बघ अगोदर, 5 कुठे दिसायलेत? हे बाकीचे बोलू नका. 5 कुठे दिसायलेत आरिशा? 5 बघ, 5 कुठे आहेत? हा शाबास, टाळ्या वाजवा. 5 वर बरोबर थांबली का नाही? हा आता यामध्ये कार्तिकी इकडे, तिनं 5 वर थांबले, 5 मणी दे तिला. किती मणी द्यावे लागतील का? हा, 5च द्यायचं. हा शाबास, दे बरं. बरं बघ बरं आरिशा, तिनं 5च मणी दिले का?
पाच. बरोबर आहे की नाही? पाच मणी दिले. टाळ्या वाजवा दोघींसाठी. आणि श्रावणी, तू 10 वरती थांब. 10 कुठे आहे बघ श्रावणी. कितीवर थांबली? 5 वरती थांबली. अरे अरे अरे, येत नाही का बेटा? हा, नाही नाही, सांगू नका. 8 वर थांबली. आता कितीवर थांबली रे ती ना? 8. आपल्याला कितीवर थांबाय सांगितलंय श्रावणी तुला? श्रावणी कितीवरती? तिने ज्याच्यावर थांबली तो सांगायचा अंक. कितीवर थांबली? 7 वरती. जोरात सांगा.
8, 9, 5, 1.
सांगू नका, तिला कळायला पाहिजे. तिला पण कळू द्या, तिला स्वतःला शोधू द्या. श्रावणी, तू थांब आणि आता दुसऱ्याला सांगताना लक्ष द्या, म्हणजे पुढच्या वेळेस समजते. बस जाग्यावरती. थांब. हा सारा, 10 वरती जाऊन थांब. शाबास, जोरात टाळ्या वाजवा. हा, तुला कळालं का 10 कुठे आहे आता? एक आता मग हा, त्याला 10 म्हणतात. हा, 10 म्हणल्यानंतर आता इकडे कोण आहे? हा, राधिका, 10 मणी दे बरं बेटा याच्यातले 10 मणी. सगळ्यांनी लक्ष द्या इकडं. शाबास. किती झाले म्हणे? 10. बघ बरं का, तिनं मोजून बघ तू पण. सारा, मोजून बघ. बरोबर आहेत का? दोघींसाठी जोरात टाळ्या वाजवा. आयुषी, 8 वरती जाऊन थांब. शाबास, जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बघा, तिने बरोबर थांबली का 8 वरती? हा, आता निखिल, तू याच्यातले 8च मणी काढून तिला दे. किती मणी द्यावे लागतील तिला? हा, मोजून काढ.
3, 4, 5, 6, 7.
किती लागेल आणखी? हा, बरोबर, छान. दे तिला हातात आणि तू पण मोजून घे. एखाद्या वेळेस तू बरोबर सांगेल की नाही काही सांगता येत नाही. छान. किती आहे? दोघांसाठी टाळ्या वाजवा. हा, दोन वर थांबेल हिरकणी. दोन बघ कुठे आहेत, शोध. तू शिकलीस ना काढायला दोन, है ना? दोन कुठे आहेत बघ बरं. एक झाल्यानंतर दोन शिकलो की नाही आपण? बघ बरं कुठे सापडते दोन तुला. बघ, शिकलोत ना आपण दोन काढायला? मी शिकवली की नाही तुला हाताला धरून? पटकन. शाबास, जोरात टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हा संगीता, ह्याच्यातले दोनच मणी तिला काढून दे. किती देशील? दोन. बरोबर, मोज बर, मोजून दे. हा, दोन दोनच दे. हा, किती आहेत ते हिरका? संगीता, किती आहेत? मोजलीस का? शाबास. हा, दे का, मोज बरं ते किती आहेत. छान, दोघीसाठी टाळ्या वाजवा. हा.